शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारीचा पत्ता कट झाल्यानंतर अनेक दिवस राजकीय अज्ञातवासाचा सामना करणारे माजी मंत्री बबन घोलप हे अखेर शिंदे सेनेमध्ये गेले आहेत. त्यांच्या या प्रवेशामुळे एकाच घरात तीन पक्ष असे चित्र निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे तिघेही देवळाली विधानसभा मतदारसंघाचे दावेदार असून पिता शिंदे सेनेत, मुलगा तथा माजी आमदार योगेश घोलप उद्धव सेनेत, तर मुलगी तनुजा ही भाजपात अशी स्थिती आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट समर्थक अशी ओळख असलेल्या घोलपांनी 1990मध्ये सर्वप्रथम विधिमंडळामध्ये धडक मारली. त्यांच्यामुळे देवळाली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला बनला. घोलपांच्या या कामगिरीची दखल घेत 1995मध्ये शिवसेना भाजप युती सरकार आल्यानंतर ते समाज कल्याण खात्याचे मंत्री बनले. पुढील निवडणुकीत पक्षाने घोलप यांना उमेदवारी नाकारली तेव्हा पुतण्या रविकिरण घोलपला पुढे करण्यात आले. परंतु ऐनवेळी शिवसेना पक्षाचा अधिकृत अर्ज गायब झाला आणि बबन घोलप हेच अपक्ष म्हणून मैदानात उतरल्याची खेळीही सर्वांनी पाहिली. एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारल्यानंतर घोलप यांनी एकनिष्ठ असल्याचं सांगत अगोदर उद्धव ठाकरे यांना साथ दिली होती.